हॅलो सर नमस्ते नमस्ते सर पी एस सो हा बोला ना सर एक नोटीस द्यायचा होता एचडीएम अरे तुम्ही मला त्रास काय देत आहे तुम्हाला सांगतो ना मी घेत नाही म्हणून नोटीस ठीक आहे तुम्ही कशाला त्रास देत आहे माझ्या घरी येऊन चिपकून राहिले हे वारंवार त्रास नका देऊ ठीक आहे काम नाही पर्सनल लाईफ आहे म्हटलं मला बरोबर आहे ना आम्ही सरकारी नोकरीच सरकारी नोकरी नाही घेत म्हटलं संपला विषय त्याच्यासमोर का करत आहे तर तुम्ही ठीक आहे ठीक आहे ठीक आहे नाही तुम्ही ऑफिसला येता ऑफिसला लावता घरी येता घरी लावता हे बरोबर मी गिटर केले का मी तीन चार हे एचडीएम मॅडमनी दिलेलं आहे एचडीएम ने दिले आहे मला नाही स्वीकारायचा गुन्हा नाही केला गुन्हा नाही केला एक आदेश आहे आपल्याला एक प्रत्यायची आहे नाही स्वीकारायचा ठीक आहे ना सर आपण नाही स्वीकारायचं नको स्वीकारा स्वीकार लावून राहिले ऑफिसने जाऊन राहिले सर तुम्ही जिथे राहता तिथं जाणार नाही मी एवढा काही घरचं काम नाही करत आहे तर आम्ही घरचं काम नाही करत आहे मी जरी ऑफिशियल काम पर्सनली पर्सनली काम नाही करत सांगितलं नाही स्वीकारत संपला विषय त्याचा स्वीकारा नसाल तर आम्ही जे प्रमाणे जे करायचं ते करतो ना सर आम्ही काही गलत थोडीच करत आहोत नाही गलत आपण बोलले असा म्हणजे मोदी येत आहे तर तुम्ही एवढा त्रास देऊ शकता का एखाद्या व्यक्तीला नोटीस चिकटवायचे आम्ही काय सर्व सर्व सारखे आहेत आमच्यासाठी नाही नाही केले का मी म्हणताय का तसं केले म्हणून मग तुम्ही सतराचा त्रास कशाला देत आहे सर आम्ही त्रास नाही देता आम्ही काय पोलीस डिपार्टमेंट आहे आम्हाला जो आदेश मिळेल त्या आदेशाचं पालन करतो अरे बरोबर साहेबांना नाही घेतला संपला विषय घेऊन नाही म्हणा तर नियमाप्रमाणे त्यांनी सांगितलंय की चिपकवून द्या तिथे त्याच्यानुसार चिपकून चाललो आम्ही पण तुम्ही एक वेळ चिपकवल्या तुम्ही डबल डबल काही चिपकून राहिले ऑफिसने दुसरा आदेश आहे सर दुसरा आदेश आहे शासन दुसरा आदेश काढते आम्ही त्यानुसार पूर्तता करतो एवढा मोठा चोर झालो का मी किंवा डकेत झालो का सर मी म्हणताय का आपल्याला आपल्याला म्हणताय मी डकेत चोर वगैरे आहेत का म्हणून अरे म्हणजे मोदी मोदी येऊन राहिला त्याने म्हणजे त्याने काही त्याच्या चुकीच्या धोरणाला विरोध भी नाही करायचा म्हणजे याच्यात या आदेश काढतात त्यांना बोला आपण जे आदेश काढल्या अधिकाराला विचारा आम्हाला आम्ही त्याचा फॉलो करतो समजले का एकदम यार तुम्ही एकदम म्हणजे हेच करून राहिले तर व्यक्तीचं स्वतंत्र आदेश का म्हणजे काय त्याच्यावर पिशिशन दाखल केली हाय कोर्टात या दोन लोकांची नोकरी जाऊ शकते समजलं का सर आपण बघा मी आपल्याला काय अपशब्द बोलताय का नाही नाही मी लावा ऑफिसला लावा अरे काही माझी पर्सनल लाईफ आहे ऑफिस मध्ये काही लोक येते विद्यार्थी येते तुम्ही ऑफिसला ला लावून गेले हे चुकी केली नाही ना ऑफिसला नाही गेला दुपारी लावला पोरं सांगा ते माहित नाही ते माहित ते माहित नाही मला त्याच्यामध्ये मी आलो आहे घरी ठीक आहे सर